नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
जय जय श्रीराम. या ज्ञानेश महारावचं करायचं काय? ज्ञानेश महारावचं करायचं काय?
ज्येष्ठ पत्रकार लेखक ज्ञानेश महाराव यांच्या निषेधार्थ लातुरात भाजप युवा मोर्चा व वारकरी भजनी मंडळाची तीव्र निदर्शने. ज्येष्ठ लेखक संपादक ज्ञानेश महाराव यांनी त्यांच्या भाषणामधून प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण, उर्मिला तसेच अक्कलकोट स्वामी समर्थ यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य वक्तव्य करून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्याच्या निषेधार्थ आज बारा सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या दरम्यान लातूर येथील महात्मा गांधी चौकामध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचळे यांच्या नेतृत्वात तीव्र निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजयुमो आणि सकल हिंदू समाजातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई येथील वाशी येथे गेल्या महिन्यामध्ये बावीस ऑगस्टला संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय अधिवेशन झाले. त्यावेळी ज्ञानेश महाराव यांनी त्यांच्या भाषणामधून आक्षेपार्ह विधाने केली होती. हिंदू देवदेवता तसेच अक्कलकोट स्वामी समर्थ यांच्याबद्दल चुकीची माहिती देऊन हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या असा आरोप हिंदुत्ववादी संघटनांनी केला असून ज्ञानेश महाराव यांचा निषेध केला आहे. यावेळी युवा मोर्चा सरचिटणीस गजेंद्र बोकन, आकाश बजाज, राहुल भुतडा, विनय जागते, पंकज शिंदे, संतोष तिवारी, बबलू जुगलकिशोर तोष्णीवाल, पांडुरंग बोडके, लखन कावळे, अरुण जाधव, अमित पोद्दार, रमेश लाहोटी, सत्यनारायण वर्मा, बालाजी पिंपळे, आकाश जाधव, बबलू रगडे, आतिश कांबळे आदींसह महिला भजनी मंडळ व वारकरी पांचाळ, कंतराव, हिंदू बांधव आदींची उपस्थिती होती. आपल्यासोबत आहेत भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचळे. ते या संदर्भात काय म्हणाले ते आपण पाहूयात.
ज्ञानेश महाराव हे एका भाषणामध्ये ज्या स्टेजवर शरद पवार साहेब चंद्र शरद पवार साहेब उपस्थित होते अशा स्टेजवर सलग चाळीस ते पन्नास मिनिट भाषण करून प्रभू श्रीराम रामाच्या मंदिराची गरज काय होती आणि रामाची मंदिर बांधण्याची गरज काय होती, प्रभू श्रीराम हे देव नाहीत, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ हे देव नाहीत, अशा लोकांची आपण पूजा का करतो, अशा देवाची पूजा का करतो, यांच्यामुळे काय होतं, यांना स्वतःच्या लक्ष्मणच्या लक्ष्मण जो भाऊ होता रामाचा त्यांच्या म्हणजे घरच्यांचा त्यांना ते नीट संगोपन करता आलं नाही, त्यांचे त्यांना प्रश्न सोडविता आले नाहीत, मग हे जगाचे देव कसा होऊ शकतो, असे जी ज्ञानेश महाराव यांनी अपशब्द वापरून प्रभू श्री रामचंद्राचा अपमान केला, अशा ज्ञानेश्वर ज्ञानेश महारावांचा आज भारतीय जनता पार्टी लातूर शहर व समस्त हिंदू बांधव या ठिकाणी एकत्र येऊन जाहीर निषेध करत आहे.
राम
राम भक्त आणि वारकरी आणि स्वामी समर्थ भक्त या ठिकाणी माझ्यासोबत बऱ्याचशा महिला या ठिकाणी येऊन प्रभू श्रीरामाबद्दल आणि स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी समर्थ यांच्याबद्दल जो अपशब्द वापरला त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी या आज सकाळी लक्ष्मीपूजन असताना, आज गाठ लक्ष्मीच्या गाठी सोडण्याचा कार्यक्रम असताना सुद्धा माझ्यासोबत समस्त महिला वारकरी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी या महारावचा जाहीर निषेध केला आहे अपशब्द वापरल्याबद्दल.